मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण बँक खात्यांचे प्रकार जाणून घेणार आहोत. तुम्हाला जर जाणून घ्यायचे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे. तर चला लगेच आता व्हिडिओला आपण सुरू करूयात. तर मित्रांनो, बँक अकाउंटचे जे प्रकार आहेत ते मेनली चार प्रकारचे अकाउंट आहेत. पहिले म्हणजे saving account, दुसरं म्हणजे करंट अकाउंट, तिसरं म्हणजे फिक्स्ड डिपॉझिट अकाउंट आणि चौथं म्हणजे रिकरिंग डिपॉझिट अकाउंट. हे मेनली चार प्रकारचे अकाउंट आहेत. आता saving account आणि करंट अकाउंट हे डिमांड डिपॉझिटमध्ये अकाउंट येतात आणि फिक्स्ड डिपॉझिट अकाउंट आणि current account, recurring deposit account हे टाइम डिपॉझिटमध्ये अकाउंट येतात. तर डिमांड डिपॉझिट म्हणजे काय? त्याच्यामध्ये आपल्याला काही बँकेचे बंधन नसतं किंवा बँक आपल्याला सांगू शकत नाही की तुम्हाला कॅश आम्ही लगेच देणार नाही. जी आपण रक्कम डिपॉझिट करतोय ती आपण कधी विड्रॉ करू शकतो. आता टाइम डिपॉझिटमध्ये काय असतं, तर जे आपण रक्कम बँकेकडे जमा ठेवतो, या खात्यांमध्ये जी आपण रक्कम जमा ठेवतो ती फिक्स टायमासाठी ठेवतो, काही कालावधीसाठी ठेवतो. त्या कालावधीनंतर आपण ती रक्कम विड्रॉ करू शकतो. ते आपल्याला त्या टायमानंतर रक्कम आपल्याला दिली जाते, पण त्या अगोदर जर आपल्याला रक्कम विड्रॉ करायची असेल तर आपल्याकडनं पेनल्टी घेतली जाते. तर यासाठी याला टाइम डिपॉझिट अकाउंटमध्ये हे दोन अकाउंट येतात आणि हे आपल्या मर्जीनुसार आपण कधी रक्कम विड्रॉ करू शकतो. आपल्याला जेव्हा आवश्यकता असेल तेव्हा आपण रक्कम विड्रॉ करू शकतो किंवा कधी आपण याच्यामध्ये रक्कम जमा करू शकतो. त्यामुळे त्यासाठी हे दोन अकाउंट आहेत ते डिमांड डिपॉझिटमध्ये येतात. तर चला आता आपण एक एक करून खात्यांचे प्रकार समजून घेऊया. तर सगळ्यात पहिला खात्याचा प्रकार आहे तो आपला saving account. तर saving account बद्दल आपण जाणून घेऊया. मित्रांनो, saving account याला मराठीमध्ये आपण बचत खातं असं म्हणतो. बचत खातं आपण एखाद्या व्यक्तीच्या नावाने खातं उघडलं जातं. एक कोणत्याही व्यक्ती हे खातं उघडू शकतो. 10 वर्षापुढील स्वतःच्या नावाने 10 वर्ष जर पूर्ण असेल तर त्या व्यक्तीला स्वतःच्या नावाने खातं उघडता येतं. तर हे आपण बचत करण्यासाठी खातं उघडतो. आपले जे इन्कम आहे, जे आपण कमावलेले पैसे आहेत ते याच्यामध्ये आपण बचत करण्यासाठी हे खातं उघडतो. तर आपल्याला हे खातं कोणीही उघडू शकतो आणि बचत या पर्पजने आपण हे खातं उघडतो. आता जे आपण याच्यामध्ये रक्कम जमा ठेवतो त्याच्यावरती आपल्याला व्याज दिलं जातं, पण व्याजदर असतं ते कमी असतं. व्याजदर हे FD पेक्षा कमी असतं. फिक्स्ड डिपॉझिटचं व्याजदर आहे ते जास्त असतं आणि बचत खात्याचं व्याजदर आहे ते कमी असतं. आता जर आपण व्याजदर सगळ्यात जास्त पाहिलं तर 4% पर्यंत आपल्याला व्याजदर याच्यामध्ये दिलं जाऊ शकतं. 4% आता पोस्ट ऑफिसचं पाहिलं तर आपण पोस्ट ऑफिसचे हे 4% व्याजदर आहे. तर याच्यामध्ये जास्त जास्त आपल्याला काय प्रायव्हेट बँक असेल किंवा पेमेंट बँक असेल त्या जास्त देत असतील, पण जास्त जास्त याच्यामध्ये आपल्याला सध्याचे जर आपण व्याजदर पाहिलं तर 4% पर्यंत आपल्याला व्याजदर मिळू शकतं. तर जे आपण जमा रक्कम याच्यामध्ये करतो ती आपल्याला कधी विड्रॉ करता येते. आपल्याला काय बँक आपल्याला सांगू शकत नाही की तुम्हाला आम्ही कॅश आता देणार नाही. तर आपण कधीही जे आपण आपल्या खात्यामध्ये रक्कम जमा ठेवलेले ते आपण कधीही विड्रॉ करू शकतो. तर आता आपण पुढचा प्रकार समजूयात. पुढचा आपला प्रकार आहे तो म्हणजे करंट अकाउंटचा. करंट अकाउंट याला मराठीमध्ये आपण चालू खातं असं म्हणतो. आता तर आपण saving account पाहिलं होतं की आपण व्यक्तीच्या नावाने खातं उघडतो. आता करंट अकाउंट आहे ते व्यक्तीच्या नावाने खातं उघडलं जात नाही, तर हे व्यवसायाच्या नावाने खातं उघडलं जातं. एखादा व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या नावाने खातं उघडलं जातं. कोणत्याही एंटिटीच्या नावाने खातं उघडलं जातं. ती फॅक्टरी असू शकते, एखादी मोठी कंपनी असू शकते, संस्था असू शकते किंवा जर तुमचं जनरल स्टोअर असेल, किराणा स्टोअर असेल तर त्याच्या नावाने तुम्हाला खातं उघडायचं असेल तर तुम्ही त्याच्या नावाने सुद्धा खातं उघडू शकता. याच्यामध्ये जे सगळे व्यवहार असतात ते आपल्या बिझनेसचे व्यवहार जे असतात ते सगळे बिझनेसचे असतात. सगळे व्यवहार याच्यामध्ये आपण सगळे आपले पर्सनल व्यवहार न करता आपण सगळे व्यवसायाचे व्यवहार याच्यामधून करतो. आता जे आपल्याला आपण जे रक्कम याच्यामध्ये जमा ठेवणार त्याच्यावरती आपल्याला व्याज दिलं जात नाही. काही प्रायव्हेट बँक असतील किंवा काही पेमेंट बँक असतील ते आपल्याला याच्यामध्ये व्याज देतील. किंवा जे गव्हर्नमेंट बँक असतील तर नॉर्मली ज्या बँक आहेत त्या व्याज याचं या करंट अकाउंटवरती देत नाही. पण याच्यामध्ये जी आपण जमा रक्कम ठेवतो ती आपल्याला कधी जमा विड्रॉ करता येते. आपल्याला बँकेचं बंधन असतं की तुम्ही रक्कम विड्रॉ करू शकणार नाही. आपल्याला जेव्हा आवश्यकता आहे तेव्हा आपण रक्कम याच्यामधून विड्रॉ करू शकतो. करंट अकाउंटमध्ये आपल्याला व्यवहाराची मर्यादा नसते, कितीही आपल्याला ट्रान्झॅक्शन करता येतं. प्लस saving अकाउंट आहे, saving अकाउंटमध्ये आपल्याला काही मर्यादा असतात की तुम्हाला एवढे ट्रान्झॅक्शन करता येतील. पण याच्यामध्ये करंट अकाउंटमध्ये आपण किती ट्रान्झॅक्शन करू शकतो, आपल्याला काही व्यवहाराची मर्यादा नसते. अनलिमिटेड आपण ट्रान्झॅक्शन करू शकतो. त्यासाठीच आपण हे करंट अकाउंट ओपन करतो, कारण की याच्यामध्ये अनलिमिटेड ट्रान्झॅक्शन असतात. आपण जर आपला बिझनेस असेल तर त्याच्यामध्ये कितीही रुपये आपल्याला कोणीही पाठवू शकते किंवा आपण कोणालाही पाठवू शकतो. बिझनेसमध्ये ट्रान्झॅक्शन हे अनलिमिटेड असतात, त्यासाठी करंट अकाउंट आपण ओपन करतो. आता पुढच्या खात्याचा प्रकार आपण समजून घेऊयात. पुढच्या खात्याचा प्रकार आहे तो म्हणजे फिक्स्ड डिपॉझिट अकाउंट. त्याला आपण मराठीमध्ये मुदत ठेव असं म्हणतो. फिक्स म्हणजे का म्हणतात तर आपण एक निश्चित रक्कम असते, एक निश्चित रक्कम आहे ती फिक्स टायमासाठी डिपॉझिट ठेवतो. एक टाइम याच्यामध्ये टायमिंग फिक्स असतं आणि व्याजदर याच्यामध्ये ठरलेलं असतं. याच्यामध्ये टायमिंग आणि व्याजदर ठरलेलं असतं. समजा आपल्याकडे 1 लाख रुपये असतील तर 1 लाख रुपये आपण एखाद्या बँकेमध्ये जमा ठेवणार आहोत फिक्स टायमासाठी, समजा 5 वर्षासाठी ठेवणार आहोत, तर याच्यामध्ये आपल्याला व्याजदर जे असेल ते ठरवलेलं असेल. समजा व्याजदर आपल्याला 7% असेल तर 1 लाख रुपये आपल्याला 5 वर्षासाठी आपण त्याच्यामध्ये जमा ठेवणार आहोत त्या खात्यामध्ये आणि आपल्याला 7% व्याजदर प्रत्येक वर्षाला मिळणार आहे. तर एक समजून घ्या परत, एक निश्चित रक्कम ठराविक काळासाठी खात्यामध्ये जमा करावी लागते याच्यामध्ये. तर तुम्हाला समजलं असेल FD म्हणजे काय. जर काही समजत नसेल तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आपण थोडं जो सेटअप जो आहे, जशी शिकवण्याची पद्धती आहे ती थोडी चेंज केलेली आहे. पहिले आपलं नॉर्मली आपण डायरेक्ट सांगायचो, तर आता आपण थोडंसं बोर्डवरती एक्सप्लेन करायचा प्रयत्न करतो. पहिला दिवस आहे तर थोडंसं वेगळं होऊ शकतं, पण तुम्हाला जर काही डाऊट असेल तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आता FDचं व्याजदर असतं ते बचत खात्यापेक्षा जास्त असतं. आपण पाहिलं होतं की आपल्याला बचत खात्यात 4% व्याजदर दिलं जातं, तर याच्यामध्ये आपल्याला 7 ते 10% व्याजदर दिलं जातं. काही प्रायव्हेट बँक असेल किंवा पेमेंट बँक असेल त्यात आपल्याला 10% व्याजदर दिलं जातं. पण आपण ज्या आपण मागे एक व्हिडिओ अपलोड केला आहे, त्याच्यामध्ये आपण पाहिलं होतं की आपल्याला जास्तीत जास्त 60-7.5% व्याजदर इथं या खात्यांमध्ये दिले जात आहे. एफडीच्या खात्यांमध्ये जास्तीत जास्त आपल्याला 7.5% व्याजदर दिले जात आहे. काय प्रायव्हेट बँक असेल किंवा पेमेंट बँक असेल ते आपल्याला हे देऊ शकतात. काही ज्या फायनान्शियल इन्स्टिट्यूशन असतात ते आपल्याला 10% सुद्धा व्याजदर देतील. तर मित्रांनो, आपण पाहिलं की याच्यामध्ये एक टायमिंग फिक्स असतं. आपण फिक्स टायमासाठी एक निश्चित रक्कम जमा करू शकतो. त्याच्यावरती आपल्याला व्याजदर हे 7 ते 7.5% व्याजदर दिलं जाऊ शकतं. आपल्याला आपण जे याच्यामध्ये या खात्यामध्ये रक्कम जमा करणार आहोत ते आपल्याला मुदतपूर्वी विड्रॉ करता येते. पण याच्यामध्ये आपल्याकडनं काय असतं की पॅनल्टी घेतली जाते. आपण जे या खात्यामध्ये रक्कम जमा ठेवणार आहोत ते रक्कम आपण मुदतपूर्वी सुद्धा विड्रॉ करू शकतो, पण त्याच्याकडनं आपल्याकडे पॅनल्टी घेतली आहे. पॅनल्टी आपले काय असू शकते, तर हे जे व्याजदर आहे ते व्याजदर कमी आपल्याला दिलं जाऊ शकतं. दुसरं काही बँक आहे ते आपल्याला saving अकाउंट जे आहे त्यांचं saving account असतं बँकेचं, तर saving अकाउंटचं व्याजदर देतात. तर काही कमी याच्यातून काही 1-2% कमी व्याजदर करून देतात. अशा प्रकारची पेनल्टी आपल्याकडनं आकारली जाते. आता आपण एफडी किती दिवसांसाठी करू शकतो, तर कमीत कमी याचं आपण एफडी हे 7 दिवसांसाठी करू शकतो, तर जास्तीत जास्त आपण 10 वर्षांसाठी एफडी करू शकतो. तर आता आपण पुढचा प्रकार समजून घेऊयात. पुढचा प्रकार आहे तो म्हणजे recurring deposit account. Recurring deposit account त्याला मराठीमध्ये आपण आवर्ती ठेव खातं असं म्हणतो. आता आपण पाहिलं होतं की एफडी मध्ये आपल्याला फिक्स अमाऊंट एकाच वेळी सगळी जमा करावी लागते. जर आपल्याला एकाच वेळी सगळी रक्कम जमा करता येत नसेल आणि जर आपल्याला लॉंग टर्म साठी सेव्हिंग करायची असेल तर आपण आरडी अकाउंट ओपन करू शकतो. त्यामध्ये काय असतं की आपण प्रत्येक महिन्याला ठराविक रक्कम खात्यामध्ये जमा करतो. एक फिक्स अमाऊंट आपण प्रत्येक महिन्याला त्या खात्यामध्ये जमा करत जातो. तर याच्यामध्ये आपल्याला जर आपल्याला एफडी करताना असेल तर आपण आरडी अकाउंट ओपन करून त्याच्यामध्ये प्रत्येक महिन्याला आपण थोडी थोडी रक्कम त्याच्यामध्ये जमा करू शकतो. यामध्ये सुद्धा आपल्याला व्याजदर हे एफडी एवढंच मिळतं. 6 ते 7% आपल्याला याच्यामध्ये सुद्धा व्याजदर दिलं जाऊ शकतं. काय पेमेंट बँक किंवा प्रायव्हेट बँक असेल तर तुम्हाला जास्त देऊ शकतात, पण नॉर्मली आपल्याला व्याजदर आहे ते 7 ते 7.5% याच्यामध्ये सुद्धा मिळतं. आता आपण आरडी किती दिवसांसाठी करू शकतो, तर कमीत कमी आपण 6 महिने तर जास्त असतं आपण 10 वर्षांसाठी आरडी अकाउंट ओपन करू शकतो. जास्त जास्त आपण 10 वर्षांसाठी आपण हे अकाउंट ओपन करू शकतो आणि त्याच्यामध्ये प्रत्येक महिन्याला आपण ठराविक रक्कम आहे ती आपण प्रत्येक महिन्याला जमा करू शकतो. आता याच्यामध्ये व्याजदर आहे ते आपल्याला प्रत्येक तिमाहीमध्ये चक्रवाढ व्याज मिळतं. आपल्याला प्रत्येक क्वार्टरमध्ये कंपाऊंडिंग इंटरेस्ट मिळतं. कंपाऊंडिंग आपल्याला इंटरेस्ट याच्यामध्ये दिला जातो. एफडी मध्ये सुद्धा आपल्याला प्रत्येक तिमाहीमध्ये कंपाऊंडिंग इंटरेस्ट मिळतो. म्हणजे जे आपली अमाऊंट असेल ते अमाऊंट वरती व्याज दिलं जाईल आणि पुढच्या वेळेस त्याच्यामध्ये आपल्याला पुन्हा या सगळ्या अमाऊंट वरती व्याज दिलं जाईल. तर अशा प्रकारे याच्यामध्ये प्रत्येक तिमाहीमध्ये आपल्याला क्वार्टरली इंटरेस्ट दिला जातो. क्वार्टरली कंपाऊंडिंग इंटरेस्ट आपल्याला याच्यामध्ये दिला जातो. तर I hope मित्रांनो तुम्हाला समजलं असेल की saving अकाउंट म्हणजे काय, करंट अकाउंट म्हणजे काय, फिक्स डिपॉझिट अकाउंट काय आणि रिकरिंग डिपॉझिट अकाउंट काय. काही तरी डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. I hope मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.